नमस्कार. तर आज आपण बनवणार आहोत भज्याची कढी. तर याला कढी पकोडा पण बोलतात. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण ही आज भज्याची कढी बनवणार आहोत. तर ही कढी आपण भातासोबत, चपातीसोबतसुद्धा खाऊ शकतो आणि खूप छान आणि टेस्टी अशी ही कढी लागते. तर ही कढी मी कशी बनवली हे तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात अगोदर इथं एक कटोरी घेतली आहे. त्या कटोरीमध्ये आता मी 4 चमचे बेसनाचं पीठ घालून घेते, म्हणजे याची आपण आता भजी बनवणार आहे. तर इथं मी 4 चमचे बेसन पीठ घेतले आणि त्या बेसन पिठामध्ये आता मी चवीप्रमाणे मीठ घालून घेते. तर इथं मी चवीप्रमाणे मीठ घातले. तर इथं मी अगोदर बेसन पीठ आणि जे मीठ घालून घेतले तर त्याला मिक्स करून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला इथं भज्याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी थोडं थोडं पाणी घालून भज्याचं पीठ बनवून घेते आहे. तर अशा पद्धतीने मी इथं भजी बनवण्यासाठी पीठ बनवून घेतलं आहे. तर आपल्याला इतकं पातळ पीठ ठेवायचं आहे, म्हणजे आपली जी भजी आहे तर ती चांगली फुलतात, कडक होत नाही. तर इथं मी आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 7-8 मिरच्या घालून घेतल्यात, थोडासा लसूण घालून घेतला आहे. त्याचबरोबर इथं मी त्याच्यात थोडंसं जिरं घालून घेते. आणि चवीप्रमाणे मीठ. तर याला आता आपल्याला अगोदर मिक्सरला वाटून घ्यायचे, म्हणजे मिरची आणि लसूण चांगलं बारीक होईल. तर इथं मी आता याला मिक्सरला वाटून घेतले. याच्यात आता आपल्याला 2 चमचे बेसन पीठ घालायचे. ही कढी मी 6 ते 7 लोकांसाठी बनवते. तर बेसन पीठ आपल्याला हे 2च चमचे घालायचे, कारण जर बेसन पीठ जास्त झालं तर कढी खूप घट्ट होती, म्हणून आपल्याला 2च चमचे बेसन पीठ घालायचे. आणि आता याच्यात मी एक मोठी वाटीभर दही घालून घेते. हे दही मी घरीच बनवलेलं आहे.
यात आता
मी पाव चमचा हळद घालून घेतली आणि आता आपल्याला हे पुन्हा मिक्सरला वाटून घ्यायचे, म्हणजे पीठ आणि दही चांगलं मिक्स होईल. तर इथं मी गॅसवर कढई तापायला ठेवली होती. त्याच्यात आता मी 1 चमचाभर तूप घालून घेते.
तूप चांगलं तापलं की त्याच्यामध्ये आता मी मोहरी घालून घेते. आपल्याला याला मोहरीची फोडणी द्यायची आहे. तर मोहरी चांगली तडतडली, त्यात आता थोडासा हिंग घालते. तर माझ्याकडे कढीपत्ता शिल्लक नव्हता, जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही या स्टेजला कढीपत्ता घालायचा आहे. यात आता आपण जे मिक्सरला दही, बेसन पीठ, मिरची जे वाटून घेतलं होतं तर ते याच्यात घालायचं आहे आणि सतत ढवळत राहायचं आहे, नाहीतर आपली कढी फुटेल किंवा खाली चिकटेल, म्हणून ढवळत राहायचे. आणि तुम्हाला जेवढी कढी पाहिजे तर तेवढं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर इथं मी पाणी घालून पुन्हा एकदा याला चांगलं असं मिक्स केलं आहे आणि व्यवस्थित आपली कढी ढवळून घेतली आहे. त्यानंतर याच्यात आपल्याला थोडासा गूळ घालायचा आहे, म्हणजे आपली कढी ही आंबट गोड तिखट अशी बनेल. तर इथं मी थोडासा याच्यामध्ये गूळ घालून घेते आणि पुन्हा याला एकदा चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता एका बाजूला मी कढी उकळायला ठेवली आणि एका बाजूला मी एका कढईमध्ये तेल घालून घेतले आणि आता कढी उकळेपर्यंत मी इकडं भजी बनवून घेणार आहे. तर भजी बनवताना कधी सोड्याचा वापर करायचा नाही आहे, तर जे गरम तेल असतं तर ते गरम तेल घालून घ्यायचं, त्याच्यामुळे भजी छान होतात. तर इथं मी या पद्धतीने भजी बनवून घेते. तर आपल्याला इथं सोनेरी रंग येईपर्यंत भजी तळून घ्यायची आहेत. तर आता मी सोनेरी रंग येईपर्यंत इथं भजी तळून घेते. आपली भजी छान फुललीत आणि सोनेरी रंगही आलाय. तर आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर अशा पद्धतीने आपली भजी बनवून तयार झालीत. आता याच पद्धतीने सगळी भजी मी बनवून घेते. तर भजी बनवून होईपर्यंत आपली कढी चांगली उकळली. तर आता मी त्याच्यामध्ये भजी या पद्धतीने फोडून घालून घेते. भजी पूर्ण पण नाही फोडायची आहे, थोडीशी अर्धी फोडून आपल्याला ती कढीमध्ये घालून घ्यायची आहे, म्हणजे कढी भज्याच्या आतपर्यंत जाते आणि भजी छान कढीमध्ये मुरतात. तर या पद्धतीने मी सगळी भजी कढीमध्ये घालून घेते. आणि याला एकदा व्यवस्थित छान असं मिक्स करून घेते. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे भजी कढीमध्ये छान आणखीन मुरली जातात. तर अशा पद्धतीने आपली भज्याची कढी बनवून तयार झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.